नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय, वाढत्या थंडीमध्ये सेटिंग सुरू असताना पानं गोळा होणे, पानांच्या शिरा जांभळ्या होणं, त्यावर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. या ठिकाणी आपण सेटिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण या ठिकाणी जर बघितलं अशा पद्धतीने हे पंजे सेट होताना आपल्याला दिसत आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचण येते की असा आतमध्ये पान या ठिकाणी गोळा होतं, या ठिकाणी तो प्रकार नाही, काही ठिकाणी जांभळट कलर त्या ठिकाणी कडेने येतो आणि हे जे सेटिंग होतंय हे सेटिंग काही ठिकाणी व्यवस्थितरित्या मिळत नाही. मग अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाण्याचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन आपण काय केलं पाहिजे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
मंगेश ज्ञानेश्वर शेजवळ, वाडीवरे, इगतपुरी, जिल्हा नाशिक.
राहणार, तालुका, आपला मोबाईल नंबर?
8208817497.
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन मोबाईलवर येतं, मिरची असेल, टोमॅटो असेल, काय वाटलं तुम्हाला?
मार्गदर्शन तुमचं खूपच छान आहे. प्लॉटची सेटिंग पण चांगली आहे. प्लॉटचे फक्त थोडे पानं आतमध्ये वळत आहे.
आतमध्ये वळताय,
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही शेड्यूल वापरत म्हणजे त्याचा उपयोग करतोय वा.
तो उपयोग करून काय फायदा झाला का?
हो, फायदा होतोय ना. सेटिंग खूपच छान होईल.
नक्की
हो, सगळं व्यवस्थित आहे.
नक्कीच मित्रांनो, म्हणजे ही त्यांची प्रतिक्रिया झाली, परंतु त्यांना देखील पानं थोड्याफार प्रमाणात आतमध्ये वळण्याच्या समस्या आहेत. मग यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि पानं आतमध्ये वळताना कडा जांभळट दिसत आहे, मग त्याच्यावर आपण काय फवारणी केली पाहिजे? पानं जास्तच गोळा होत आहेत, चुरडामोरडासारखे दिसत आहेत, त्यावर काय फवारणी केली पाहिजे? आणि सेटिंगच्या दरम्यान अन्न द्रव्य व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे? पाणी नियोजन, वाढत्या थंडीत आपल्याला वापसा कंडिशनला पाणी चालू ठेवलं पाहिजे. थंडी वाढते म्हणून पाण्याचा ताण द्यायचा नाही. दर चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला भरपूर पाणी त्या ठिकाणी बेड फुटेपर्यंत देऊन घ्यायचंय. जेव्हा सेटिंग सुरू होतं तेव्हा फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी आपल्याला पावसाळी हंगामात वेगळं आणि थंडीत मध्ये वेगळं, जेव्हा सेटिंग सुरू होतं त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून जवळजवळ एकरी 100 ग्रॅम, नीट लक्षात घ्या, 100 ग्रॅम पोटॅशियम मॉलिब्डेनियम आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे. त्याच्यासोबत एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि एक साधारणतः 5 किलो पोटॅशियम सोनाईट हे ॲप्लिकेशन अन्नद्रव्य व्यवस्थापनच्या माध्यमातून द्यायचं आहे. वरतून फवारणीच्या माध्यमातून देत असताना पानं गोळा होत आहे, आतमध्ये येत आहेत, पांढरी माशी दिसत नाही, थ्रिप दिसत नाही, परंतु संध्याकाळच्या वेळेस आपण बघितलं तर नक्कीच ते सूक्ष्म कीड आपल्या प्लॉटमध्ये असतात. त्याच्यासाठी आपल्याला घरडा केमिकलचं ब्लॅक 200 लिटरला 500 मिली अशी गच्च फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, एक सीवीड म्हणून आपण डायरेक्टर 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram, Antracol 500 gram अशी एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. आता फळं सेटिंग होत आहेत, फुलाचं फळामध्ये रूपांतर होत आहे, त्यासाठी आर्या 500 मिली 05234 1 किलो आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. इतर व्हिडिओमध्ये 500 ग्रॅम सांगितलं होतं, 05234 इथं 1 किलो सांगितलं, बोरान 100 ग्रॅम. त्याच्यानंतर परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे करत असताना एकरी 34 ml पर्यंत एक्सपोनसचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. एकरी 34 ml एक्सपोनसचा स्प्रे आपल्याला BSFचा करून घ्यायचा आहे. हे जे इन्सेक्टिसाइड आहे, कीटकनाशक आहे, त्याचा स्प्रे झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी 11-44-11 ही खताची मात्रा 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला कराटे 200 मिली असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. त्यानंतर आपल्याला सिस्टमॅटिक बुरशीनाशकाचा वापर करत असताना त्या ठिकाणी डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, करपा असेल, रिवर्स आणि स्कोर, रिवर्स 160 मिली, स्कोर 100 milli असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता पूर्णपणे फळ सेटिंग व्हायला सुरुवात झाली, फळ सेटिंग झालंय, फळ सुपारीच्या आकाराच्या पुढे जायला लागलंय. पुढच्या 20 दिवसात प्लॉट सुरू होईल. त्यावेळेस स्लरी देत असताना एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक, त्या फोरस्ट्रोक सोबत तुम्हाला 4 किलो गूळ आणि त्या गुळासोबत तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी न घेता एक साधारणतः 6 ते 7 किलो पर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे 16-8-32 या खताची मात्रा. असं आपण एकत्र करून ते ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्या. चांगला आकर्षक रंग येण्यासाठी परत एकदा पुढची फवारणी करताना तुम्ही टाटाचं समिट कीटकनाशक म्हणून आपण एकरी 120 मिली त्याचा स्प्रे करून घ्या. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर ॲजिटेक्सी PPU 100 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, वाडीवरे गावातून आपल्यासोबत शेतकरी आहेत. त्यांचा काकडीचा प्लॉट आहे, मिरचीचा आहे, त्यांचा स्वतःचा म्हणजे त्यांचा चुलत्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. एकंदरीत तुमच्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय खेद वाटतो? डॉक्टर किसानकडे रजिस्टर करायला पाहिजे होता का?
पाहिजे होतं करायला.
का करायला पाहिजे होता?
व यांचा प्लॉट चांगला आहे, माझा प्लॉट खराब झालेला आहे.
तुम्ही ग्राशिया वगैरे मारलं, यांना तर अजून काही तसे हेवी स्प्रे नाहीये.
सर्व मारलेले आहे. नाही नाही नाही.
तुम्हाला म्हणजे एकंदरीत तुम्ही व्हिडिओ बघता का युट्यूबला डॉक्टर किसानचे?
बघतो, कधी नाही बघत बा असं बा एवढं नाही.
एवढं नाही. काय वाटतं मी इथं प्रत्यक्ष आल्यावर तुमच्या अपेक्षा आशा?
वाढल्या अपेक्षा, वाढल्या आशा, वाढल्या, सगळंच वाढलं.
नक्कीच तुमचा पण प्लॉट आपण चांगला त्या ठिकाणी चक्कर मारला आणि असाच प्लॉट बनवून द्यायचं आश्वासन मी येत्या 10 दिवसात दिलेलं आहे.
हा.
आणि परत एकदा 15-20 दिवसांनी येऊन आपण जो खरा प्लॉट आहे तो कसा बनवला त्याचा व्हिडिओ 100% आपण घेऊच.
हो. हा. हो.
तुमचा मोबाईल नंबर देखील आहे, तुमच्या काकांचं ते काही ड्युटीच्या कारणाने ते अवेलेबल नाही राहिले.
हो.
परंतु मित्रांनो, वाढत्या थंडीमध्ये आपण मुळांच्या कक्षेत हवा खेळती कशी ठेवायची, पांढऱ्या मुळांची वाढ कशी सुरू ठेवायची, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल आणि या भागात प्रामुख्याने येणारा मररोग त्या संदर्भामध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे तो येत्या पुढच्या 8-10 दिवसात व्हिडिओ मी नक्की देईलच. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. हिवाळी हंगामात वाढत्या थंडीमध्ये सेटिंग पिरियडमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, कीटकनाशकांच्या फवारण्या का वाढवल्या गेल्या पाहिजे, याच्या पाठीमागचे कारण काय, या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.